नमस्कार, मी Vijaya Waman. विधानसभेची तोंडी परीक्षा या सिरीज अंतर्गत आपण श्रीगोंदा विधानसभा मतदारसंघातील जे आत्ताच्या विधानसभा निवडणुकीचे प्रबळ दावेदार आहेत, उमेदवार आहेत, ज्यांच्या नावाची मतदारसंघामध्ये चर्चा सुरू आहे, अशा उमेदवारांसोबत बातचीत करत आहोत. ते चर्चेत आलेत, ते कसे आलेत, अंतर्गत गटबाजी होऊ शकते का, गटबाजीचा फटका बसू शकतो का, प्रबळ दावेदार नेमकी कोण आहे, पक्षात काम कुणाचं आहे, या सगळ्या गोष्टींचं विश्लेषण करण्यासाठी आपण वेगवेगळ्या उमेदवारांसोबत बातचीत केली. आता आपण अण्णासाहेब शेलार यांच्यासोबत बातचीत करणार आहोत. राजकारणामध्ये त्यांचा प्रदीर्घ असा काळ गेलेला आहे, अनेक विविध पदे जी आहेत ती त्यांनी भूषवलेली आहेत आणि मग अशामध्ये आता विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं त्यांचं नाव चर्चेत येत आहे. ते शेवटपर्यंत मैदानात टिकून राहणार का, या सगळ्याच गोष्टींविषयी आपण बातचीत करणार आहोत. नमस्कार.
नमस्कार.
निवडणुका समोर आल्या की तुमचं नाव येतं, अण्णासाहेब शेलार निवडणुकीत असतील, पण ऍट the एंडला असं काय घडतं की अण्णासाहेब शेलार पुन्हा रेसमधून मागे फिरतात? म्हणजे आता जसं नाव तुमचं चर्चेत येतंय, बऱ्याचदा असं होतं नाव चर्चेत येतं येतं आणि पुन्हा शेवटच्या टप्प्यात पुन्हा गायब होतं, असं का होतं?
काय मॅडम, खरं तर निवडणूक करीत असताना प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं की आपण प्रत्येक पदावरती वरच्या पदावरती जावा. असे मी एक दोनदा तीनदा माझी मी परीक्षा पाहिली की अनेक नेत्यांनी मला आश्वासनं दिली, शब्द दिले. मी तर दोन हजार नऊला भाजपच्या मला वाटतं गोपीनाथजी मुंडे साहेब असताना आणि नितीन गडकरी असताना त्यांनी भाजपची उमेदवारी माझी डिक्लेअर केली. परंतु मध्ये लगेच त्याच्यामध्ये जे साखर सम्राट आहेत, जे प्रस्थापित मंडळी आहेत, ह्यांनी लगेच त्यावेळेस काहीतरी करून माझी उमेदवारी घालवली.
हम्म हम्म हम्म
म्हणजे हा बराच अनुभव मला त्यावेळेस आला आणि मी चर्चेत शेवटपर्यंत येतो आणि असे कुठेतरी मोठे नेते मंडळी एकत्रित येतात आणि मग मला त्या ठिकाणी थांबावं लागतं. म्हणून आता मी निर्णय घेतला आहे, हे सर्वांना सोडून आता मी निवडणुकीसाठी तयारी केलेली आहे.
हम्म म्हणजे यावेळी कन्फर्म समजायचं का की मैदान सुटणार नाही म्हणून?
कमखम त्याच्यापेक्षा शंभर टक्के मी ही निवडणूक लढवणार आहे आणि ही तयारी मी आज काल परवा केली नाही, तर गेली दोन वर्षापासून हे माझ्या मनात होतं, आपण आता ह्या दोन हजार चोवीसला आपण निवडणूक लढवली पाहिजे आणि हे निवडणूक लढवण्यासाठी मी ठाम आहे.
हम्म हम्म बर. हम्म हम्म
त्याच्यामुळे ही निवडणूक ही शंभर टक्के मी लढवणार आहे.
बर. जसं तुम्ही स्वतः म्हटले की माझं नाव शेवटच्या टप्प्यापर्यंत चर्चेत असतं, विषय विनोद तो जेव्हा हे कारखानदार मंडळीमध्ये येतात, शेवटी सगळा पैशांचा लमाजवा असतो हा. आता तुम्ही तुमच्या कार्यकर्त्यांना काय म्हणून आश्वासित करणार आहात की यावेळी काही झालं तरी मी मैदानातून बाहेर निघणार नाही? कार्यकर्त्यांसाठी कसं आश्वासन द्याल, त्यांना आश्वासित?
एक एक तर कार्यकर्त्यांना मी पंचवीस तीस वर्ष झालं राजकारणामध्ये आहे, समाजकारणामध्ये आहे, अनेक पदावरती काम केल्यामुळं मी एक कार्यकर्त्यांना माझा विश्वास आहे की पदावरती गेल्यानंतर मी काम चांगल्या पद्धतीने करतो परंतु आता कार्यकर्त्याला जो मी विश्वास देणार आहे की मी कामाची पावती कार्यकर्त्याला माहिती आहे आणि आता जे मी त्यांना शब्द दिले, जे अनेक वर्षापासून आपल्या ह्या मतदारसंघातले प्रश्न आहेत ते आहे ते तसेच आहेत.
हम्म
आणि हे प्रश्न आता सगळ्यांना आमदार करून पाहिले, काही मंत्री झाले, काही माजी आमदार होऊन बसले, काही अनेक पदावरती माणसं या ठिकाणी गेले आणि आलटून पलटून त्या भोवती सत्ता फिरली, पण आहे ते प्रश्न तसेच राहिले. मी ते आहे ते प्रश्न घेऊन ह्या निवडणुकीला उतरलेलो आहे आणि हा लोकांना, कार्यकर्त्यांना विश्वास आहे की हे प्रश्न सोडायचे असतील तर एक सर्वसामान्य माणसाची गरज ह्या मतदारसंघामध्ये आहे. म्हणून मी सर्वसामान्य कार्यकर्ता आहे आणि सर्वसामान्य कार्यकर्त्यांना, शेतकऱ्यांना, तरुणांना माझा विश्वास आहे की ही शंभर टक्के हे निवडणुकीला उभं राहू शकतात आणि प्रश्न मीच सोडू शकतो. कारण ह्यांचे सगळ्यांचे अनुभव मतदारसंघातल्या प्रत्येक शेतकरी कार्यकर्त्यांनी, तरुणांनी पाहिले. हे प्रश्न गेले तीस चाळीस वर्षापासून आहे ते प्रश्न आहेतच, म्हणून मी हे प्रश्न सोडवण्यासाठी निवडणूक लढतोय. हा कार्यकर्त्यांना विश्वास दिला आहे आणि कार्यकर्त्यांना माझ्या बाबतीमध्ये ही खात्री आहे. मी जिल्हा परिषदेमध्ये अडीचच वर्ष काम केलं, तर अडीच वर्षामध्ये संपूर्ण जिल्ह्यामध्ये तुम्हाला जर सांगायचं झालं तर आपल्या जिल्ह्यामध्ये शिक्षण समिती आणि आरोग्य समितीत मी काम केलं. त्याच्यामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये पहिला मी प्रयोग सुरू केला. आपण पहिले जुने ड्रेस होते मुलांना, लहान लहान मुलांना, आता इंग्लिश मिडियमला वगैरे ड्रेस वेगवेगळ्या पद्धतीचे मुलांना आवडणारे ड्रेस असतात. तर मी पहिला ड्रेस कोड बदलला.
हम्म.
त्यावेळेस मी दोन हजार दोनला पहिल्या वेळेस ड्रेस बदलल्यानंतर आता त्यावेळेस प जिल्हा परिषद शाळा बंद होत चालल्या होत्या.
हम्म.
तर त्याच वर्षी जिल्हा परिषदचे जवळपास दोन हजार मुलं जिल्हा परिषद शाळेकडे आकर्षित झाली.
हम्म.
जिल्हा परिषद शाळा त्या ठिकाणी चांगल्या झाल्या. तुम्हाला पाहतो आता आपण पाहतो जिल्ह्यामध्ये बाल आनंद मेळावे हे मीच सुरू केलेले माझ्या काळामध्ये आणि सांस्कृतिक कार्यक्रम हे मी त्या काळामध्ये सुरू केले.
हम्म. हम्म.
म्हणजे जिल्हा परिषदमध्ये एक जिल्ह्यातून ही चळवळ संपूर्ण राज्याने नंतर उचलली. म्हणजे काम करण्याची मला हौस आहे आणि त्याच्यामुळं कार्यकर्त्यांना निश्चित खात्री आहे की मी काम करतो, म्हणून त्या तयारीनिशी मी आज ह्या निवडणुकीपुढं सामोरे जात आहे.
हम्म. बर, ज्या कारखानदार मंडळींबाबत तुम्ही बोलले त्यातलेच एक कारखानदार मंडळी विद्यमान आमदार राहिले दोन हजार एकोणीसला, राहुल जगताप. विद्यमान आमदार असताना कोणी रेसमधून म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीतून माघार घेईल ह्या आम्ही पहिल्यांदा श्रीगोंद्यामध्ये बघितलं की ते विद्यमान आमदार आहेत आणि तरी ते दोन हजार एकोणवीसला त्यांनी माघार घेतली. आता ते पुन्हा एकदा म्हणतायत की आता मला पुन्हा आमदार व्हायचंय, ते शक्य आहे का?
एकदा कार्यकर्त्यांची मोडतोड झाल्यानंतर आणि जो आमदार सत्तेत असतो किंवा सत्तेच्या बाहेर असो, मला तरी असं कुठं उदाहरण आढळत नाही की आज ज्यांचं वय फार काठीवरती लोक गेलेत तरी अजून निवडणुका लढवता म्हणतात, आमदारकी लढवायची, खासदारकी लढवायची. आणि कमी वयात जर आमदारकी अशी सोडली किंवा विधानसभेची निवडणूक सोडली, सर्व सत्ता कारखाना होता आणि पुन्हा आमदारकी लढवायची असेल तर कार्यकर्त्याचा संच हा टिकला आहे का, आपल्याबरोबर कार्यकर्ते आहेत का, ह्याची जाणीव खऱ्या अर्थाने करण्याची आवश्यकता आहे, ती केली पाहिजे. आता त्यांनी मागच्या वेळेस का थांबले, कारखाना अडचणीत होता म्हणून थांबले.
हम्म. हम्म.
आता पुन्हा कार का निवडणूक लढवायची, तर मग आता कारखान्याची परिस्थिती सुधारली असेल तर लढवायची असेल.
हम्म, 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 हम्म.
म्हणजे ह्या गोष्टी असे बी काय असू शकतात.
हम्म.
किंवा आता उद्या पवार साहेबांबरोबर भेटले, पवार साहेबांनी शब्द दिला म्हणून लढायचं असं. आता प्रत्येक कार्यकर्त्याला नेत्याला स्वातंत्र्य असतं. आज आमच्या तालुक्यात डझनभर आमदार या ठिकाणी आता उभा राहणाऱ्याच्या तयारीत आहेत, मग त्यांनी तरी का थांबावा, ते सुद्धा माझे आमदारच आहे ना.
हम्म, हम्म. हम्म.
आज माझे आजी आमदार सगळे या ठिकाणी तयारीला लागले.
बरोबर. हम्म, हम्म. अ, पुढचा प्रश्न समोर येतो की तिकडे नागवडे इच्छुक आहेत, ते म्हणतात आम्ही काँग्रेस किंवा तुतारीकडे जाऊ, तिकडे घनश्याम शेलार ते म्हणतात काँग्रेसकडे जाऊ. अ, म्हणजे सगळेजण आलटून पालटून पक्ष, अ, म्हणजे कोणता पक्ष कुणाचा आहे याची काहीच खात्री नाही आजच्या डेटला तरी, कारण गणितच राज्याचं तसं बदललेलं आहे. अण्णासाहेब शेलार जर मैदानात आले तर ते कोणत्या पक्षाकडून येतील?
नाही, ह्याचा अर्थ मी ज्यावेळेस या पक्षांच्या घडामोडी चालतल्या होत्या आपल्या राज्यामध्ये, पक्ष प्रत्येक पक्ष फुटायचा, सत्ता बदलायच्या, त्या काळामध्ये मी काँग्रेस पक्षाचा जिल्हाध्यक्ष होतो आणि त्या काळामध्येच मी निर्णय घेतला ह्या राज्यातल्या घडामोडी चालल्यात हे काय फार काळ टिकण्यासारखं दिसत नाही.
हम्म. हम्म.
म्हणून मी त्या दिवसापासून जिल्हा काँग्रेसच्या पदावरून गेल्यापासून आज तागायत कुठल्याही पक्षाच्या स्टेजवरती पक्षाचं कुठलंही भाषण केलेलं नाही.
हम्म.
मी आता सध्या कुठल्या पक्षामध्ये नाही. त्याच्यामुळं हे ज्या ज्यांच्या घडामोडी चालल्यात, कोण कुठं उमेदवारी मागतं, मी आज सगळा एकदम ओपन कार्यकर्ता आहे.
हम्म.
त्याच्यामुळे मी कोणाकडेही उमेदवारी मागू शकतो, जाऊ शकतो, तिकीट मागू शकतो, मला उमेदवारी दिली पाहिजे, माझं चिन्ह पक्ष हे निवडणुकीनंतरच आपल्याला कळणार, आता सांगण्यात त्याला काही अर्थ नाही.
बरं, मग आणि वेळोप्रसंगी अपक्ष पण दिसू शकतात का?
हा पक्षसुद्धा दिसू शकतो. शेवटी मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं, ह्या निवडणुकीमध्ये मी कसाच थांबू शकत नाही आणि आता थांबलो तर मी पुढच्या मुलाखतीत हाच निर्णय घेतात.
बरं.
पहिल्यांदा तुम्हीच मला प्रश्न विचारला, दर निवडणुकीला तुम्ही चर्चेत जाताना थांबता, आता हा प्रश्न विचारायचा प्रसंग तुमच्यावर परत येणारच नाही, मी निवडणूक लढणार आहे.
हां,
त्याच्यामुळं हा प्रश्न विचारायचा तुम्हाला माझ्याविषयी परत प्रश्न निर्माण होणार नाही.
बर, ठीक आहे, गरज नाही पडणार बाकी.
हा गरज
हा, अण्णासाहेब शेलार चर्चेत येतात आणि ऐन मुमेंटला गायब होतात. पुढचा जाऊन प्रश्न असा निर्माण होतो की इथलं राजकारण आम्हाला सगळं कारखान्यांभोवती फिरताना दिसतं. म्हणजे राहुल जगतापांचा कारखाना अडचणीत आला, आता काही चांगला असेल किंवा ते निवडणुकीच्या रिंगणात आले, तिकडे नागवडेंचंही तसंच काहीच आहे. आता राजेंद्र नागवडे असतील किंवा अनुराधा नागवडे हे अजित पवार गटात आहेत, पण त्यांचं सुद्धा चाललंय एकतर काँग्रेसकडे यायचं किंवा मग राष्ट्रवादी काँग्रेसकडे यायचं.
हो हो.
ह्या पक्षाबदलाच्या म्हणजे एखादा उमेदवार आयात करायचा मग त्याला उमेदवारी द्यायची किंवा जे काही पक्षांतर होतं निवडणुकांच्या तोंडावरती, या सगळ्या गोष्टींकडे तुम्ही कसं बघता? कारण हे तुमच्या तालुक्याच्या लेवलचं राजकारण.
हा शिक्का माझ्यावर पडू नये म्हणून मी शांत राहिलेलो आहे. हे सगळ्या मंडळींनी अनेक वेळा पक्ष बदललेत आणि निवडणुकीच्या तोंडावरती सुद्धा पक्ष बदललेत आणि तो आपल्या सर्व सर्वसामान्य कार्यकर्त्यावर माझ्या हा प्रसंग येऊ नये म्हणून मी कुठल्या पक्षात नाही.
हम्म
आता आज जरी कोण काँग्रेसमध्ये असतं, कोण राष्ट्रवादी शरद पवार साहेबांच्या पक्षात असेल, कोण अजितदादा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये, शिवसेनेमध्ये उद्धव ठाकरे साहेबांची शिवसेना, शिंदे साहेबांची शिवसेना, हे सगळे लोक सगळीकडे फिरतात की एका पक्षात राहायचं आणि दुसऱ्या पक्षाला उमेदवारी मागायच्या.
हम्म हम्म हम्म
ही परंपरा आमच्या तालुक्यात पहिल्यापासून चालू आहे. म्हणजे पक्षाप्रती ठाम विश्वास, पक्षावरती प्रेम करण्यापेक्षा जो पक्ष आपल्याला उमेदवारी देईल त्या पक्षावर तर तात्पुरतं प्रेम करायचं, ही तालुक्यातली सवय होऊन बसलेली.
बर.
त्याच्यामुळं मी सध्या तरी कुठल्या पक्षात नाही.
हम्म हम्म
जो पक्ष उमेदवारी देईल त्या पक्षाचा सच्चाई कार्यकर्ता होईल अशी भूमिका माझी राहणार इथून पुढच्या काळात.
हम्म तुमचं राजकारण जर बघितलं तर थोडंफार सामंजस्याचं, सगळ्यांना धरून किंवा ठीक आहे स्टेप बाय स्टेप आहे. तुमचा मुलगा याला कम्प्लिटली अपवाद दिसतोय. विद्यमान आमदारांच्याच विरोधात समोर येणं आणि एवढ्या कमी वयामध्ये सरपंच होणं, काय म्हणजे सगळे धडे, सगळी स्ट्रॅटर्जीच वेगळी आहे का मुलाच्या बाबतीत? म्हणजे तुम्ही कसं थोडं थांबून घ्या बा, हे करा, तसं त्यांचं दिसत नाही.
तर हा विषय कसा आहे, आता तरुण आपण पाहतो की राजकारण हा विषय फार वेगळ्या दिशेने आपल्या देशातला चालला आहे.
हम्म हम्म
त्याच्यामुळं वयस्कर मंडळी ह्या राजकारणापासून फार दूर होत चाललेली आहे. जाणकार मंडळी, हुशार मंडळी आणि तरुण मंडळीचं जे आकर्षण, आता माझा मुलगा तरुण आहे, सुशिक्षित आहे, त्याला एक आवड निर्माण झाली, तरुणांची एक फळी तयार होती, त्याला वाटतं, तरुणाला वाटतं की तरुण आमदार पाहिजे. आज सरपंच झाला तर त्याने एक वेगळ्या पद्धतीची गावात रचना सुरू केली. म्हणजे कामाची पावती म्हणल्यानंतर त्या कुठल्या व्यक्तीचं काम चांगलं असेल तर त्याच्याकडे लोक हौसाने पाहतात, त्याला चांगलं प्रोत्साहन देतात.
हम्म
आणि मी काय शिकवण्यापेक्षा आता माझा मुलगा असल्यामुळे तो रोज माझी कामाची पद्धत पाहिल्यामुळं त्याला शिकवण्याची काही गरज नाही, तो ऑटोमॅटिक शिकतो.
हम्म बर
म्हणून त्याच्या माझ्या कामाच्या ह्याच्यातच त्याचं त्या राजकीय शिक्षण होऊन गेलेलं आहे. अशी काही धडे देण्याची गरज पडली नाही त्याला.
बर.
राजकारण आत्ताचं बदललेलं आहे, सगळं डिजिटल राजकारण झालंय. तुम्ही पहिल्यांदा बघितलं असेल घरोघरी जाऊन प्रचार करायचे, हात जोडायचे, तेव्हा लोकांना सांगायचे. आता सगळे लोक मोबाईलवरती बघतात. पहिलं राजकारण आणि आत्ताच्या राजकारणात काय फरक वाटतो? तुम्ही जसं राजकारणामध्ये पाऊल ठेवलं ते राजकारण कसं होतं, आत्ताचं राजकारण कसं वाटतं?
पूर्वीचं राजकारण हे विश्वासावर चालायचं आणि त्या टायमाला नेतेसुद्धा शब्द देताना हे विश्वास द्यायचे, समंजसपणा राहायचा, माणुसकी आपुलकी त्यामध्ये राहायची.
हम्म.
आता निवडणुकीमध्ये आश्वासनं देणं आणि ती पूर्तता न केल्यामुळं मतदारांचा आणि कार्यकर्त्यांचा हा विश्वास उडत चाललेला आहे. आणि पूर्वी लोक शब्दाला पक्के होते, आता नेते मंडळी शब्दाला पक्के नाहीत.
हम्म.
त्याच्यामुळं मतदारांनी कार्यकर्त्यांनी कसा शब्द पाळायचा, हे म्हणून आताचा राजकारणात आणि पूर्वीच्या राजकारणात हे तुम्ही पाहताय, पूर्वीच्या काळामध्ये दोन पक्ष होते, आता आपण पाहतोय उमेदवार कमी पडते एवढे पक्ष आता तयार झालेत.
हम्म.
आणि हे सगळं झाल्यामुळं नेते भरपूर झालेत, पक्षही भरपूर झालेत, कामाच्या नावाने शून्य.
हम्म.
कामं जे लोकांना आश्वासन दिले, आज जे ग्रामीण भाग आहे त्याच्यात जी कामं व्हायला पाहिजेत ते कामं पाहिजेत. हा पहिले महात्मा गांधींनी सांगितलं होतं खेड्याकडे चला, आता खेडे शहराकडेच चाललेत, खेडे परत वस पडायला लागलेत.
हम्म. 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 हम्म.
तर खेडे सुधारले पाहिजेत, तालुके सुधारले पाहिजेत. ही पूर्वीच्या काळातली लोकं होती, तर ती फार जुन्या पद्धतीची विचाराची लोकं होती, जुन्या श्रेणीतली लोकं होती, ते एकामेकावरती विश्वास ठेवायचे. आणि त्या टायमामध्ये राजकारणामध्ये असं धोकेबाजी दगाबाजी असं काही कुठल्या गोष्टी होत नव्हत्या.
हम्म. हम्म.
आता चालता बोलता कार्यकर्ता नेत्याला फसवतो, नेता पक्षांना फसवतो, त्याच्यामुळे विश्वास उडालेला आहे.
हम्म.
आता परिस्थिती आहे.
सध्याचे जे विद्यमान आमदार आहेत बबनराव पाचपुते, कदाचित आता त्यांच्या जागी त्यांचा मुलगा विक्रम पाचपुते मैदानात येऊ शकतात किंवा मग त्यांच्या पत्नी मैदानात येऊ शकतात. एक पिढी झाली की दुसरी पिढी ऍक्टिव्ह होते, म्हणजे आता साहजिकच आहे, प्रत्येक घरामध्ये तशाच पद्धतीचं चालू आहे. जे बबनराव पाचपुतेंना राजकारण जमलं ते विक्रम पाचपुतेंना जमू शकेल का? आणि विकासाचा बॅकलॉग बघता, विकास किंवा प्रगती दोन्ही गोष्टी, बॅकलॉग असो किंवा प्रगती असो, या दोन्ही गोष्टींमध्ये विक्रम पाचपुते तरतील का?
आता हा प्रश्न खरं तर त्यांनाच विचारला पाहिजे.
हम्म. नाही, आता तुम्ही राजकारण तर बघताय, त्यांचं कसं राहिलंय काय राहिलंय. आता तुमचं राजकारण वेगळं आहे, तुमच्या मुलाचं राजकारण वेगळं आहे, सेम त्यालाच लागून हा प्रश्न आहे की आत्ताच्या ह्या सगळ्या राजकारणामध्ये ह्या कारखानदार मंडळींच्या सगळ्याच गोष्टींमध्ये विक्रम पाचपुते तरू शकतील का, की अजून त्यांना थोड्या काळ थांबून अनुभव घ्यायची गरज आहे?
तर एक विषय असा आहे की त्यांच्या घरामध्ये तीस चाळीस वर्षापासून आमदार आणि त्यांचे वडील आमदार, मंत्री, पालकमंत्री, ह्यांचा अनुभव त्यांना फार मोठा अनुभव त्या कुटुंबाला आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आणि खरं तर त्यांना याच्यात तारायचं टिकायचं हे त्यांच्या कलेवरती, त्यांच्या कामावरती, त्यांच्या कार्यकर्त्यावरती किती विश्वास आहे, कार्यकर्त्याचा त्यांच्यावर किती विश्वास आहे, हा विश्वासावरतीच पुढचा प्रश्न निर्माण होऊ शकतो.
हम्म, हम्म.
आज मी सांगू शकत नाही ते तारतील का नाही तारतील.
हम्म.
आता मी उभा राहायचो म्हणल्यानंतर मी कसं म्हणणार ते तारणार आहे?
बरोबर.
मला निवडून यायचं, मला आमदार व्हायचे, मी समोरच्याला सांगणार आहे माझ्यापेक्षा ते कमजोरच आहेत.
हम्म. बरोबर.
म्हणून मी प्रत्येक मा माझ्यासमोर जे उभा राहणार तो माझ्यापेक्षा कमजोर आहे, मीच हे मी सांगणार आहे.
हम्म, हम्म.
म्हणजे ह्या गोष्टीमुळं आज तरी मला वाटतं मीच निवडून येणार आहे. आज मी सर्वसामान्य लोकांच्या मध्ये हिंडतोय, सर्वसामान्य लोकांची गरजा आहेत, त्याच्याकडे कोणी लक्ष देत नाहीत. एकदा कारखानदार किंवा मोठी लोक एकदा आम आमदार झाले की परत जनतेला विसरून जातात.
हम्म.
म्हणून जनतेबरोबर आपल्याला राहायचे. बारीक सारीक कार्यकर्त्यांचे जनतेची जर कामं केली तर जनता आपल्याला विसरत नाही.
हम्म, हम्म.
म्हणून ते राजकारणात तारतील का नाही तारतील. आता ऋषिकेश माझा मुलगा आहे, त्याला त्याला फार शिकवण देण्यापेक्षा त्यांनी तरुण गोळा केले, तरुणांनी निवडणूक हातात घेतली.
हम्म, हम्म.
मला वाटत नव्हतं ते एवढ्या मतांनी निवडून येईल, त्यांनी राज्याचं रेकॉर्ड तोडून टाकलं.
हम्म,
म्हणजे काय झालं की आवड निर्माण झाली, लोकांना वाटलं चांगला कार्यकर्ता, तरुण कार्यकर्ता आहे आणि कामातून चुणूक दाखवल्यावर माणसं सहज तारू शकतात.
हम्म. माझा शेवटचा प्रश्न असा राहील की यावेळी जर तुम्हाला संधी दिली गेली विधानसभेसाठी तर तुम्ही कोणतं व्हिजन घेऊन मतदारसंघात उतरणार?
खरं तर तुम्हाला सांगू मॅडम, हा विषय बोलायचा झालं झालं तर मी शाळेला हायस्कूलला असतापासून आमच्या तालुक्यातला कुकडीचा पाण्याचा प्रश्न, आमचं आता मी राहतो ह्या ठिकाणी एक विसापूर इंग्रज काळात झालेला तलाव आहे, त्याच्यामध्ये कुकडीचं पाणी त्याचा समावेश नाही. आमच्या आठ दहा गावं प्रत्येक उन्हाळ्यामध्ये पाण्यापासून वंचित असतात. ह्याच्यावरती अनेक आंदोलनं झाली. आज पाहिलं तर आपण कुकडीचा एक आमचा मोठा बोगद्याचा प्रश्न आहे, त्याच्यापासून एक पाच सात टी एम सी पाणी वाढू शकतं. आज तुम्ही पाहताय नगर तालुका प्रत्येक निवडणूक आली की साखळा योजनेवरती आंदोलन त्या ठिकाणी उभं राहते. त्या पस्तीस गावांना पिण्याचं पाण्याचा, शेतीच्या पाण्याचा प्रश्न आहे. ती पाणी न झाल्यामुळं, साखळा न झाल्यामुळं तिथला एक का सहकारी साखर कारखाना बंद पडला, त्याच्यामध्ये तो कारखाना विकावा लागला त्या ठिकाणी. जे आज आपण पाहतो तर माझ्याकडे पहिला प्रश्न, कुकडीच्या पाणी जर मिळालं तर शेतकऱ्याच्या शेतीला चांगलं पाणी मिळेल. दुसरा प्रश्न, जर तो बोगदा कुकडीचा झाला आणि पश्चिमेकडे जे पाणी जाते ते खऱ्या अर्थाने सरकारने वळवलं पाहिजे.
हम्म,
आणि ते पाणी जर वळवलं तर आपल्या ह्या सगळ्या दोन्ही चारही जिल्ह्यामध्ये कुठंच पाण्याची टंचाई होणार नाही. तो प्रश्न खऱ्या अर्थाने मला घ्यायचा आहे. एम आय डी सीचा प्रश्न हे आमचे बऱ्याच दिवसापासून चालला आहे.
हम्म.
एम आय डी सी या तालुक्यात होणार, तरुणांना काम मिळणार, दहा हजार मुलांना काम मिळणार. म्हणजे मी प्रश्न ऐकतो, जे तरुणांना काम मिळणार होतं एम आय डी सी, ते तरुण आता वयस्कर झालेत. म्हणजे आम्ही काम मागणार होतो त्या एम आय डी सीत, आता आमचं त्या कामाच्या बाहेरचे आमचे वय होऊन गेलं, ती एम आय डी सी उभा नाही. मला तर खरं तरुणाला काम या ठिकाणी देण्यासाठी एक आता सर आमच्या कॉर्पोरेशनची जमीन आपल्या एम आय डी सीकडे वर्ग झालेली आहे.
हम्म.
ती एम आय डी सी जर त्या ठिकाणी मोठा व्यवसाय उद्योग झाला तर ते आमच्या गावाला चिकटून ती जमीन आहे, तर एक तरुणाला काम मिळू शकतं.
हम्म.
शेतकऱ्याला पाणी, विजेचा प्रश्न आपण पाहतोय. आजही शेतकऱ्याला पोटभर वीज मिळत नाही, दिवसभर वीज असायला पाहिजे ती मिळत नाही. चार घंटे उन्हाळ्यामध्ये वीज मिळते, ते विजेचा प्रश्न सुटलेला नाही. पाण्याचा प्रश्न आहे. आजसुद्धा पाहतोय आम्ही तर काही गावांच्या, तुम्ही पाहिलं असेल टी व्हीला आजच बातम्या, इंग्रजात आपला देश स्वातंत्र्य झाल्यापासून आता आमच्या ह्या खेडेगावात सुद्धा रस्ते बंद झालेत.
हम्म. हम्म.
पाऊस थोडा पाऊस झाला तरी म्हणजे अजून काही पुलं बंद झालेत, काही गावाचे संपर्क तुटतात.
हम्म.
ही खरी कामं केली पाहिजेत आणि हे व्हिजन घेऊन मी ह्या निवडणुकीला पळणार आहे.
बर, चला तर विधानसभेची तोंडी परीक्षा आज अण्णासाहेब शेलार यांच्या सोबत झाली. यावेळी अण्णासाहेब शेलार यांचं निवडणुकीतून नाव गायब होणार नाही, चर्चेतून गायब होणार नाही, शेवटपर्यंत ते मैदान सोडणार नाही असं आश्वासन त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना दिलेलं आहे. आतापर्यंत जर ओव्हरऑल अण्णासाहेब शेलार यांची हिस्ट्री जर बघितली तर राजकारणातील प्रदीर्घ अनुभव आहे, विविध पदं त्यांनी भूषवलेली आहेत आणि राजकारणामध्ये एक ज्येष्ठ व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. काही दिवसांपूर्वी त्यांचा मुलगा ऋषिकेश शेलार यांनी म्हणजे महाराष्ट्र राज्यामध्ये सर्वाधिक मतं घेणारे आणि कमी वयात सरपंच झाले म्हणून त्यांचं नाव लौकिक झालेलं होतं, ते नाव चर्चेत आलेलं होतं. अशा अण्णासाहेब शेलारांची नेमकी विधानसभेत एंट्री कशी होती आणि निवडणूक नेमकी कशी रंगतदार ठरणार हे पाहणं खरोखरच इंटरेस्टिंग असणार आहे. विधानसभेच्या तोंडी परीक्षा अंतर्गत अशाच पद्धतीने आपण वेगवेगळ्या उमेदवारांसोबत बातचीत करत राहू. तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद.
नमस्ते.